नमस्कार, Healthy Recipe With Pradnya सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अचूक प्रमाणामध्ये मधुर गोड लुसलुशीत gavhachya pithacha shira बनवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने नाश्त्यामध्ये पौष्टिक gavhachya pithacha shira 1 ते 1.5 वर्षाच्या मुलांनाही खाता येईल असा मऊ लुसलुशीत शिरा. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. खूप छान अशी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिऱ्यासाठी इथे शुगर सिरप बनवलेले आहे. त्यामध्ये 2 वाटी पाणी, 1 वाटी साखर, अर्धा चमचा इलायची पावडर आणि अगदी चिमूटभर मीठ घालून हे मिश्रण छान असे उकळून घेतलेले आहे. कढई मंद गॅसवर गरम करून आपण इथे 1 वाटी तूप घेतलेलं आहे. यातील अर्धी वाटी तूप आपण यामध्ये घालून घेऊया. तूप घट्ट असल्यामुळे मी नगभर तूप कमी घेतलेलं आहे. मंद गॅसवर तूप वितळून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ घालूया. गव्हाचे पीठ तुपामध्ये मिक्स करूया. जशी गरज लागेल तसं तसं आपण यामध्ये तूप घालणार आहे. इथे गव्हाचे पीठ आपण घातलेल्या अर्धी वाटी तुपामध्ये छान असे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आणखीन 2 ते 3 चमचे तूप घालून परत एकदा हे गव्हाचे पीठ छान असे मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे, म्हणजे मंद गॅसवर गव्हाचे पीठ अगदी रवाळ असं छान भाजलं जातं. आत्ता जरी हे पीठ कमी दिसत असलं तरी यामध्ये पाणी घातल्यानंतर हे पीठ छान असं फुलतं आणि चिरा जास्त प्रमाणात होतो. आता हे उरलेलं सर्व तूप आपण यामध्ये घालून घेऊया. म्हणजे इथे आपल्याला बरोबर 1 वाटी तूप लागलेलं आहे. इथे मी 10 ते 15 मिनिटं मंद गॅसवर गव्हाचे पीठ तुपामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे आणि परतून घेत असताना सतत हलवून घेऊन हे गव्हाचे पीठ आपण छान असं परतून घेतलेलं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे गव्हाच्या पिठाचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. हलकासा गोल्डन ब्राऊन कलर व्हायला सुरुवात झाली की समजावे की गव्हाचे पीठ छान असे शिऱ्यासाठी तयार झालेले आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर काळे मनुक्याचे हे बारीक काप करून घेतलेले आहेत. हे आपण यामध्ये घालून घेऊया आणि छान असं मिक्स करूया. तुम्ही जर 1 ते 1.5 वर्षाच्या लहान बाळासाठी हा शिरा बनवत असाल तर यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले नाही तरी चालेल. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर 4 ते 5 मिनिटं आपण हे गव्हाचे पीठ छान असं तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण शुगर सिरप घालूया. इथे शुगर सिरप घालताना थोडे थोडे हे शुगर सिरपचे पाणी घालून छान असे मिक्स करून घेऊया. शुगर सिरप घातल्यानंतर हे गव्हाचं पीठ खूप छान असं फुललेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं इथे रवाळपणा आलेला आहे पिठाला. उरलेले सगळे शुगर सिरप घालून घेऊया आणि हे छान असं या शुगर सिरपमध्ये मिक्स करून घेऊया. जसजसं गव्हाचं पीठ पाणी ऑब्झर्व करेल तसतसं हे घट्ट होत जातं आणि छान अशी कन्सिस्टन्सी येते. तुम्ही बघू शकता इथे शुगर सिरप छान असे पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. आता झाकण लावून आपण 1 मिनिटभर मंद गॅसवर वाफ देऊन घेऊया. 1 मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता शिरा छान असा इथे फुललेला आहे, छान असा तयार झालेला आहे शिरा. आता हा शिरा थोडासा हलवून घेऊया आणि आपण हा शिरा सर्व करूया. तुम्ही बघू शकता इथे आपला रवाळ, दाणेदार, मऊ लुसलुशीत असा इथे gavhachya pithacha shira बनवून तयार झालेला आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये 3 ते 4 प्लेट शिरा बनतो. वाटीच्या आकारानुसार किंवा तुमच्या मेजरमेंटनुसार हे प्रमाण कमी जास्त प्रमाणात होऊ शकतं. अशा पद्धतीने पौष्टिक, हेल्दी, मऊ लुसलुशीत gavhachya pithacha shira घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.